नमस्कार, मी Abhijeet panse. तुम्हाला कल्पना असेल की मी कोकण पदवीधर मतदारसंघामधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार आहे आणि इलेक्शन्स आल्यावर सगळा आपला प्रवास होतो, सगळ्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी होतात आणि हे सगळं करत असताना काल मला अत्यंत एक धक्कादायक गोष्ट समजली आणि त्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. तुम्हाला जर आठवत असेल तर 10 वर्षापूर्वी मी रेगे नावाचा चित्रपट केला होता आणि रेगेच्या बरोबर खाली एक कॅप्शन होती. ती कॅप्शन म्हणजे तुमचं तुमच्या मुलांकडे नीट लक्ष आहे का? आणि मला ती काल प्रकर्षाने ती कॅप्शन आठवली. याचं कारण पुण्यातलं सगळं तो ॲक्सिडेंटचं तुम्हाला कल्पना असेल, झाल्यानंतर त्यांनी अनेक पब्सवरती धाडी टाकल्या पोलिसांनी. पोलीस आपलं काम उत्तमरित्या करतायत आणि त्यातनं नवीन नवीन गोष्टी येत गेल्या. आणि या संदर्भातच असं चर्चा करत असताना मी कोणाबरोबर बोललो, काय बोललो, कुठल्या कुटुंबात होतो मी, कुठल्या कुटुंबाबरोबर होतो आणि माझ्या त्या मित्राची पत्नी एकदम रडायला लागली. आणि त्यानंतर जी धक्कादायक बातमी समजली ती म्हणजे MD नावाचं एक ड्रग सर्रास ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये विकलं जातं आणि हा प्रवास आता हळूहळू महाराष्ट्रभर मुंबईपासून सुरू झाला आहे आणि ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत पोहोचला आहे. मला आश्चर्य वाटलं आणि मला धक्का बसला, गलबलून गेलं की ज्या मुलांचं उमलतं वय आहे त्यांना या ड्रग्सच्या विळख्यात अडकवण्याचा एक मोठी यंत्रणा लागलेली आहे. आणि मी ठाणेकर म्हणून आणि ठाण्यातली माहिती मला समजली म्हणून हा व्हिडिओ मी महाराष्ट्रासमोर, पोलिसांसमोर, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे होम मिनिस्टर आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. ठाण्यामध्ये मी अतिशय जबाबदारीने सांगतो की कळवा ब्रिजच्या खाली, त्याच्यानंतर आंबेडकर रोडच्या कॉर्नरला, ब्रह्मांडमध्ये, त्याच्यानंतर हिरानंदानी इस्टेटमध्ये, वागळे इस्टेट 16 नंबरमध्ये फोनवरती हे कॉन्टॅक्ट केलं जातं आणि तो माणूस येऊन ते MDच्या असे तांदळासारखे काहीतरी दाणे असतात, मी कधी आयुष्यात बघितलं नाही ते, पण पांढरे दाणे असतात, काही गुलाबी दाणे असतात. ते दाणे अक्षरशः 200 रुपयापासून 1200 रुपये पाकिट, 1500 रुपये पाकिट, जर इंडियन असेल तर 1200, काहीतरी बाहेरचं असेल तर 1500 अशाला विकलं जातं. मला अत्यंत हा शॉक बसला आणि केवळ निवडणुकीला उभा आहे, मी मतदान मागायला तुमच्याकडे अर्ज करतोय किंवा तुमच्याकडे मतं मागतोय असं नाही, हे भयंकर आहे.
याच्यावर कारवाई अत्यंत सक्षम पोलीस आहेत आपले, ते करतीलच, पण एक अवेअरनेससाठी मी हा व्हिडिओ करतोय. पुन्हा एकदा रेगेची कॅप्शन मला आठवतंय, तुमचं तुमच्या मुलांकडे नीट लक्ष आहे का? धन्यवाद.